बघा, दोन भांड्यातील दूध व पाणी यांचं गुणोत्तर 1:2 व 1:3 असे आहे. दोन्हीही भांड्यातील मिश्रणे एकत्र केल्यास दूध व पाण्याचे मिश्रणातील गुणोत्तर किती असा प्रश्न. सोडवायचा कसा सर? लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. इथं लिहितो दूध, इथं पाणी लिहा. लक्ष द्या. बघा, इथं भांडे आणि इथं एकूण मिश्रण, एकूण मिश्रण. लक्ष द्या. बघा, पहिल्या भांड्यामध्ये दूध आणि पाणी यांचं गुणोत्तर 1:2, ते इथं दर्शवा 1:2. असा प्रश्न मनाशी करा की पहिल्या भांड्यामध्ये दूध आणि पाणी यांचं एकूण मिश्रण किती, अर्थात या गुणोत्तराची बेरीज 2 आणि 1 3. ओके. आता दुसरं भांड ज्याच्यामध्ये दूध आणि पाणी यांचं गुणोत्तर 1:3 आहे, 1:3. मनाशी प्रश्न असा की दुसऱ्या भांड्यामध्ये दूध आणि पाणी यांचं एकूण मिश्रण किती, तर या गुणोत्तराची बेरीज अर्थात 3 आणि 4. आता लेकरांनो, या 4 न वरील पदाला आणि या 3 न खालील पदाला गुणा. जसं की या 4 न 1ला, या 4 न 2ला, या 3 न 1ला, या 3 न या 3ला गुणायचं. लक्ष, म्हणजे इथं हा गुणाकार 4, हा गुणाकार 3, इथं हा गुणाकार 4 दोन्ही 8, हा गुणाकार 9. लक्ष द्या.
या गोल केलेल्या संख्या लक्षात घ्या. गोल केलेल्या संख्यांची बेरीज, जसं की 4 3 7 आणि 8 9 17, 7 17 हे अशा पद्धतीचं दूध आणि पाण्याचं मिश्रणातील गुणोत्तर असेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.